देव पाहिला काय कोणी? पाहिला काय? कोणी पाहिला? हात वर करा बरोबर. देव दिसते काय? कोणी पाहिला? आणि जो पाहिला म्हणत असेल का नाही तो भ्रमिष्ठ समजा. हा सडे तोड भाषण. आणि याच्यामध्ये जर मोठा जर असेल देव नाही रे बाबा, देव तुमच्यात आहे. तुमच्या ही जेव्हापासून झाली ना तेव्हापासून देव कोणीच नाही पाहिला. खरं सांगतो ना मी, कोणीच नाही पाहिला, कोणीच नाही देव दिसत आणि मी पाहिला असं म्हणत असाल तर तो अत्यंत खोटा माणूस आहे, तो बदमाश आहे.
आदरणीय डॉक्टर शरद निंबाळकर सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी संत गाडगे महाराज व त्याचप्रमाणे संत गाडगे महाराजांचं शेतीविषयक मार्गदर्शन इथे बसलेल्या उपस्थितांना करावं.
गाडगे महाराजांच्या संदर्भामध्ये राष्ट्रसंत गाडगे महाराज म्हणजे भविष्यगामी समाज सुधारक या नात्याने मी त्यांना संबोधतो आहे. कारण त्यांनी सांगितलं मी संत नाही, मी गुरु नाही, मी कोणाचा उपदेश देणारा नाही, माझा कोणी शिष्य नाही. आणि या संदर्भामध्ये मी एक माणूस आहे साधारण, सर्वसाधारण. मला संत म्हणू नका, माझे पुतळे उभारू नका आणि मला देवत्व बहाल करू नका. फक्त मी ज्या कारणासाठी जगलो त्याच्यातलं थोडस जरी तुम्हाला जमत असेल तर तसं वागा, त्याच्याशिवाय. आणि हे जे देवधर्माच्या बाबतीत, धर्म त्या बाबतीमध्ये जे विडंबन सुरू आहे, अशिक्षितता आहे, शिवाशिवाय माणसामध्ये जो भेदाभेद आहे, जातीभेद आहे, जो जास्ती काम करतो त्याला शूद्र म्हणायचं आणि जो जास्तीत जास्त राबतो त्याला अतिशूद्र म्हणायचं. अशा प्रकारच्या समाजाची घडण ही आता बदलली पाहिजे. आणि देव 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 करत आणि मला देव दिसला आणि मी देव पाहिला असं जर म्हणत असेल तर त्याला खेटरांनी बडवा, अशा प्रकारचा संदेश देणारा हा भविष्यगामी महामाणूस आहे. देव जगात नाही की ठणकावून सांगणारा भाग. देव जर असेल तर तुमच्या अंतःकरणात बसलेला तो देव आहे, त्याला जागा करा आणि देवत्व प्राप्त करा. देव पाहाय अशी गेलो आणि देव होऊन या गेलो. तुकारामाने सांगितलं की मी दगड पाणी तिथे काहीच नाही. देवाच्या नावाने जे अवडंबर आणि समाजामध्ये जी विषमता आणि भ्रष्टाचार आणि धर्माचा अवडंबर आणि त्या नात्याने माणसांच्या जिवंत माणसांची पशुतम अशी जी समाज रचना केली, त्या समाज रचनेच्या दुरुस्त करण्यासाठी आणि भविष्यामध्ये माझी पिढी कशी तयार व्हावी, हा भविष्यगामी सत्पुरुष मी संत म्हणेन, हा आता आपला भाग आहे, परंतु खऱ्या अर्थाने भविष्यगामी सत्पुरुष असं या गाडगे महाराजांना म्हणणं हे मला जास्त संयुक्तिक वाटतं. आणि हे त्यांच्या तत्वज्ञानाच्या संदर्भात मी ज्याला प्रस्तावना दिली या पुस्तकाला, त्याच्यामध्ये त्याचं थोडंसं विवेचन केलेलं आहे. अत्यंत सुंदर. म्हणजे ज्या ठिकाणी समाजाचं खऱ्या अर्थानं अभिसरण केलं पाहिजे, समाजाला एक दिशा दिली पाहिजे आणि या दिशा म्हणून त्या पद्धतीने स्वतःही शिक्षण नसताना, स्वतः अनंत कष्ट असताना, शेतकऱ्याचा मुलगा असताना, शेतामध्ये अनेक प्रकारचे समस्या येत असताना आणि संसारिक माणूस या सर्वातून निघून मग मात्र समाजाप्रती ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है, गुरुदेव दे आशीष सोचने का फर्ज है. हे या पद्धतीने की आता मी जगलो, आता मला या हे जे आहे सगळं आहे. पंढरी लोक जातात, ह्या लेकाची हिची बहीण मरतात ना तिथी. अरे काय नाही त्या दगडाजवळ जाता बापू हो, मलेरिया होते, पटकी होते, वकारी करता मरता. मरता का नाही? हो का नाही? मरता का नाही? देव पाहिला काय कोणी? पाहिला काय कोणी? पाहिला हात वर करा बरं. देव दिसते काय? कोणी पाहिला? आणि जो पाहिला म्हणत असेल का नाही तो भ्रमिष्ठ समजा. हा सडे तोड भाषण. आणि याच्यामध्ये जर मोठा जर असेल देव नाही रे बाबा, देव तुमच्यात आहे, तुमच्या अंतःकरणात आहे. हे पृथ्वी, पृथ्वी म्हणायचे ते, पृथ्वी नाही. पृथ्वी जेव्हापासून झाली ना तेव्हापासून देव कोणीच नाही पाहिला. खरं सांगतो ना मी, कोणीच नाही पाहिला, कोणीच नाही देव दिसत. आणि मी पाहिला असं म्हणत असाल तर तो अत्यंत खोटा माणूस आहे, तो बदमाश आहे, त्याचा वारा घेऊ नका. देव दिसत नाही, देव पाहायची गोष्टच नाही ना. देव दिसनच कसा? अरे ते वस्तूच नाही ना राजे हो, दिसनच कसा तो? वारा दिसते का? पाहिला का वारा? कोणी पाहिला? हात वर करा. पाहिला का वारा? नाही. वारा दिसते का? नाही. बरं, वारा काल मुंबईच्या स्टेशनवर होता आणि आता तो नाशिकच्या स्टेशनवर मुक्काम आहे का? नाही. अरे वारा सर्व ठाई ज्ञानेश्वर सांगतात, पण त्याचे बिराडाची नाही. संत ज्ञानेश्वर सांगतात वारा असे सर्व ठाई पण त्याची बिराडाची नाही. मग हे बिराड जे आहे, एक नाम तारी बाकी सब दुकानदारी आहे. एक नाम तारी बाकी सब दुकानदारी. चलती चक्की देख के दिया कबीरा रोय, तो पाटन के बीच में साबित बचा न कोई. अरे चक्की चक्की तो हर कोई कहे.
चक्की चक्की तो हर कोई कहे, कीला कहे ना कोय, और जो किला से जुड़ा रहे साबित बसता सोय. अरे किला धरून ठेवा, बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. अशा प्रकारचं समर्पक असं मेंदूला शिक्षण आणणार आणि अंतर मनात ठासून भरणार असा हा कुठल्याही शाळेत गेलेला जना ज्या गुराढोरांना सकाळी घेऊन जाणारा शेतकरीचा पोरगा हा सर्व ज्ञानी होतो. आणि आयुष्यामध्ये या पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर कर्नाटकामध्ये, MP मध्ये जवळपास 67 संस्था निर्माण करतो. आणि पंढरपूरला जाताना मंदिरात न जाता ही जी मंडळी आहे ही जातात, कारण त्यामध्ये स्पृश्य अस्पृश्य भाव हा त्या काळामध्ये प्रचंड मोठा होता. 76 पासूनचा 1876 ला जन्म झालेला 80 वर्षाचं आयुष्य जगलेला माणूस, पण सुरुवातीच्या जगामध्ये अशा प्रकारची अस्पृश्यता होती की ज्याच्या तोंडाला आणि याला कपडे बांधून त्याचा वारा सुद्धा, वारा नाही सावली सुद्धा, वारा खेटून गेला नाही पाहिजे आपल्या अंगाला, असा समाज तयार झालेला होता. या समाजामध्ये इतक्या प्रकारची अंधश्रद्धा, इतक्या प्रकारचं अज्ञान हे सगळं भरलेलं पाहिल्यावर एकदा पंढरपूरला गेल्यानंतर तिथे पाहिलं की तिथे अस्पृश्य असूनही लोक जायचेच, कारण की मनामध्ये भीती आणि पांडुरंग दर्शन गेल्याशिवाय मुक्ती नाही. आणि म्हणून जाताना पण तिथे गेल्यावर पाहिलं, अरे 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 काय दैना आहे, कुठं बसतात, पाऊस येते, चिखल आहे, बाया पोरं चिल्ले पाल्ले पटापट मरतात, पटकीचा रोग येतो, मलेरिया होते, आणि त्या ठिकाणी यांच्या राहण्याची सोय केली पाहिजे. आणि म्हणून 1917ला महाराष्ट्रातली नव्हे तर मला वाटते देशातली अस्पृश्यांसाठी निर्माण केलेली पहिली धर्मशाळा करणारा राष्ट्रसंत हे गाडगे महाराजांचं मला असतात. पहिली धर्मशाळा म्हणजे त्याला स्वतः गेले नाही दर्शन घ्यायला, परंतु हा जो माझा विठ्ठल आहे सर्वांमध्ये बसलेला आहे, त्याची मात्र सोय झाली पाहिजे आणि त्याच्या निवासाची सोय झाली पाहिजे. आणि अशानंतर मग मात्र स्त्रियांसाठी बालकाश्रम, या पानपोया, लोक घसरून पडायचे, त्याच्यात माती टाकणारा बुवा दिवसभर सगळे लोक जायचे, घसरून पडायचे, माती टाकायचं कोणाच्या लक्षात यायचं नाही, हा माती टाकणारा माणूस. आणि त्याच्यानंतर मग घाट बांधले पाहिजे, लोकांचा सहभाग आला आणि सर्व समाजातून त्या प्रेरणा मिळत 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 आज सर्व ठिकाणी, कोकणाचा थोडासा भाग जर वगळला तर महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी, ब्रह्मपुरीचं आताच उदाहरण दिलं, गडचिरोली असेल, साताऱ्यामध्ये प्रचंड मोठं काम आहे, अकोला असेल, दर्यापूर असेल, या ठिकाणी सर्व ठिकाणी आज 67 संस्था निर्माण केलेल्या आहेत. काय वट त्या माणसाने या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचं काम तर केलंच केलं, पण शिक्षणासारखा हा जो तुम्ही सगळे कसे आहे, अरे शिका, बाबासाहेब आंबेडकर शिकले, त्याच्या वडिलांनी शिकवलं, शिकला, केवढा मोठा माणूस आहे, तुम्ही शिका, शिकले नाही तर बैलापेक्षाही बैल व्हा.
हा समाज, कारण विद्या ह्यानीच माणूस तयार होईल, विद्या नाही तो पशु आहे. हे विद्येचं महत्व त्या माणसाला त्या काळामध्ये कळतं. हा भविष्यगामी सज्जन पुरुष, हा भविष्यगामी संत असं जर म्हटलं तर आज ती शिकलेली मुलं, शिकण्याचा जे आज संदर्भ सुरू झाला त्याच्यामुळे तुम्ही आम्ही आज या ठिकाणी आहोत. या ठिकाणी ज्योतिबा फुलेंनी केलेलं कार्य महाराजांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याचा प्रसार प्रचार करण्याचं प्रचंड मोठं काम केलं. कारण विद्या नाम नरस्य रूपमधिकम, विद्या नाम नरस्य रूपमधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम. हे गुप्त धन आहे माणसाजवळ, हे बाकी सगळं धन चाललं जाईल. विद्या नाम नरस्य रूपमधिकम, त्याला रूपवान बनणार जर कोणी असेल, बाईला सँडलवूड लावल्याने ती सुंदर होणार नाही, लव अँड फाईन हे बी लावल्याने सुंदर होत नाही. माणूस 8 पॅक हे शरीर, ये मेरी गाल, ये मेरी गर्दन, तो होत नाही. खऱ्या अर्थाने विद्या नाम नरस्य रूपमधिकम, विद्येने माणसाचं खरं रूप बदलतं. चव्हाणाचं रूप बघा कसं दिसतं ते, तेव्हा चव्हाण बाजूला बसल्या दुसऱ्या नंबरवर, कसे रूपवान आहे, विद्या आहे. मोगलेवार बघा कसा विद्यावान आहे. आमचे आता संपादक बघा कसे विद्वान आहे, दाते साहेब कसे विद्वान, त्याचे सगळे विद्वान बसले आहेत. विद्या नाम रूपस नरस्य रूपमधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम. विद्या यशकरी लाभकरी भोगकरी, विद्या गुरुनाम गुरु. यश देते, लाभ देते, पण ती गुरुचाही गुरु एक दिवस होते. विद्या नाम नरस्य रूपमधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम. विद्या यशकरी लाभकरी भोगकरी, विद्या गुरुनाम गुरु. विद्या बंधुजनो विदेश गमने, कुणी सोबत नसतं तेव्हा विद्या तुमच्यासोबत एकटी असते. विद्या बंधुजनो विदेश गमने विद्या परम दैवतम, नागपूर विद्यापीठाचं वाक्य आहे, ते या श्लोकातून घेतलेलं आहे. विद्या नाम नरस्य रूपमधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम. विद्या यशकरी लाभकरी भोगकरी, विद्या गुरुनाम गुरु. विद्या बंधुजनो विदेश गमने विद्या परम दैवतम. विद्या राजसु पूज्यते नाही धनम. राजदरबारी विद्येचाच फक्त मान होतो. तुमच्याजवळ किती पैसे आहे, किती प्रॉव्हिडंट फंड आहे, किती जमा आहे, याला कोणी विचारत नाही. विद्या राजसु पूज्यते नाही धनम. आणि विद्या विहीन पशु, ज्याच्याजवळ विद्या नाही तो पशु आहे. आणि हे जाणणारा त्या भर्तृहरींचा जो, त्यांना शिक्षण नव्हतं, संस्कृतचं ज्ञान नव्हतं, पण ते तत्वाचं आकलन जे आहे ते आकलन त्या काळामध्ये होतं 1876 नंतर. आणि त्याच्यानंतर पोरांना सांगतात की काही झालं नाही, कपडा नका घालू, जे आहे त्याच्यात राहा, पण पोरांना शिकवा. आणि म्हणून अनेक शाळा, अनेक स्त्रियांच्या संदर्भात ह्या सगळ्या गोष्टी करणारा हा कुठल्याही शाळेत न गेलेला माणूस आहे. एक सभा भरली म्हणे, महाराज म्हणतात कीर्तनात, गोपाला गोपाला सबसे बडा कोण?
सबसे बडा कौन? तर सबसे बडा कौन? पृथ्वी. अरे वो काय की बड़ी? सबसे बड़ी पृथ्वी नहीं. दूसरा ने वो काय की बड़ी? वो तो शेषनाग के सर पे खड़ी. बस दूसरा म्हणे शेषनाग, मग शेष बडा. अरे शेष काय बडा बडा? वो तो शंकर जी के गले में पड़ा. वो काय का बड़ा? तो वो शंकर जी बड़ा. अरे शंकर जी काय का बड़ा? वो तो नंदी पे खड़ा. मग नंदी खड़ा, नंदी बड़ा. अरे नंदी काय का बड़ा? नंदी तो कैलाश पर्वत में खड़ा. हाँ, मग कैलाश पर्वत बड़ा. अरे कैलाश पर्वत काय का बड़ा? 3 बार रावण ने उसको उखाड़ा पिखाड़ा, तो कैलाश पर्वत काय का बड़ा? रावण बड़ा. अरे रावण काय का बड़ा? वाली के यहाँ अंगद ने उसको पालने पे लटकाया, वो वहां खड़ा, तो रावण काय का बड़ा? मग हाँ, रावण मग वाली के यहाँ, मग वाली बड़ा, वाली बड़ा, वाली. अरे वाली काय का बड़ा? श्री राम के धनुष्य से धरती पे पड़ा, वो काय का बड़ा? वो श्री राम बड़ा. अरे श्री राम काय का बड़ा बाबा? वो तो संतन के पैरों में पड़ा, वो तो संतन के पैरों में पड़ा, वो तो संतों के. म्हणून कोण मोठा आहे? सज्जन माणसं मोठे आहे, संत मोठे आहे, खरे गुरे जे लोकांसाठी काम करतात तेच देव आहे. तुमच्या मनातला अहंकार गेला का तुम्हीच तर देव झाले. अहंकार सोडा ना राजा, तुम्हीच बडे. तुमच्या मनातला अहंकार नाही जात ना, ही तर गोची आहे सगळी. तुम्हाला जो युगो आहे ना तो युगोले गो करा ना, ई जीवले गो करा, म्हणजे ईच राहते. ही म्हणजे एनर्जी, म्हणजे शिवाची जे वेलांटी आहे का नाही, शिव म्हणजे देव, आणि वेलांटी गेली तर काय होते? शिवाची वेलांटी गेली तर काय होते? शव. म्हणून राजे हो, या ठिकाणी सज्जन माणसं हे देव आहे, लोकांसाठी काम कर. बाबासाहेब आंबेडकर देव आहे ना. 1917ला धर्मशाळा जी स्थापन केली त्या ठिकाणी अस्पृश्यांसाठी, ते 1948 ला बाबासाहेबांना दान करून टाक. ते तुमचं काम आहे, तुम्ही घ्या, आता तुम्ही त्या संस्थेला दान. अशा अनेक संस्था उभारल्या आणि परत दिल्या. लोकांच्या शिक्षणाचं काम 330 शाळा आणि 19 महाविद्यालय कर्मवीर भाऊराव पाटलांचे होते. त्यांना काही कारणाने अनुदान अटकल्यामुळे त्रास झाला. एक शब्द, त्या माणसाचा शब्द कोणाला म्हणजे गाडगे महाराजांचा शब्द खेर साहेबांपर्यंत गेला, त्यावेळेचे मुख्यमंत्री, आणि त्यांच्याकडून ते पूर्ण अनुदान कर्मवीर भाऊराव पाटलांच्या संस्थांचं पूर्ववत मिळवून देणार. एका शब्दाचं काम, तुमच्या आमच्याने एका शब्दाने काम करून काय कोणी PS म्हणते कशाला पाहिजे, कशाला भेटता, या उद्या परवा या. शब्दाचं मोल जे आहे, राष्ट्रसंत म्हणतात की सब शब्द मेरे पास है, मैं तो शब्दों की खैरात हूं, सब शब्द मेरे पास है, अरे मुर्दे जगा तू शब्दों से होता अशुभ का नाश है. शब्दाचं मोल एका शब्दामध्ये हे त्यावेळेचे मुख्यमंत्री पूर्णच्या पूर्ण कर्मवीर भाऊराव पाटलांच्या संस्थांना पूर्ववत अनुदान आणि जास्त वाढीव अनुदान देऊन त्या शाळा आणि शिक्षणाचं व्रत, शिक्षणाबद्दल असं प्रेम असणारा. आणि खऱ्या अर्थानं एका शब्दामध्ये जर सांगायचं तर त्यांनी काय शिकवलं आम्हाला, गुरु ठाकूरच्या शब्दामध्ये, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लेऊन अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लेऊन अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, कशाला ते चंद्र न तारे न सूर्य न पाहता. त्याच्यामध्ये सुंदर गोष्ट आहे. गोदावरीच्या तीरावरती तर्पण सुरू होतं, बाबाला पुजारी मंत्र म्हणत होते, म्हणजे मला एक गोळा द्या ना भाताचा, हे पिंड लावले ना तुम्ही, मला भूक लागली राजे, मला पिंड द्या ना, लई भूक लागली. हे असं कसं कोण म्हणे पागल आहेस का तो, हा तुला हे समजत नाही का, आम्ही यांना आता स्वर्गामध्ये त्यांना आहार देतो आहे, पाणी देतो आहे. अरे पण मला तू आहार देते, मला भूक लागली, मला द्या ना काही, एक गोळ्या द्या, तुमचे 7-8 गोळे दिसते ती, मग एक द्या ना मला, बाकी पाठवत बसा तुम्ही. नाही रे म्हणे, काय पागल माणूस आहे. अरे बाबा, आम्ही आता हे करतो, हे अन्न आमच्या मृतांना स्वर्गामध्ये पाठवतो आणि हे जे पाणी आहे ना तीर्थ, हे सुद्धा तिथे पाठवतो, म्हणजे आमच्या पूर्वजांचं समाधान होईल, त्यांना अन्न मिळेल. असं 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 होय काय रे, माहीत असलं तर म्हणले सांगत बरं मग जाऊ द्या, मग तुम्ही करत बसाल मग द्या म्हणले. नदीच्या पात्रात उतरले आणि ते पाणी हाताने घेऊन तीरावरती फेकत राहिले. 15 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास, 1 तास लोक पाहत राहिले, काय बह्याला काय बुडा बुडा पागल झाला दिसते. एक तर चिंध्या चिरकुटन ते काय काय होत आहे त्याचा फॅसले. अरे बाबाजी पाणी काऊन फेकता? चुप बाबाजी. पुन्हा लोक जमा झाले. अरे म्हणले पागल झाले, अरे काढ रे नदीच्या बाहेर, मरून जाईल लेक म्हणे हा. अरे नाही म्हणे राजा, मग हे कुठे पाणी फेकता तुम्ही? हे मी म्हणे वावर आले ओली करून राहिले, तुमचं वावर कुठं आहे? दर्या पुरले.
पण कसं अमरावती जिल्ह्यात दर्यापूरले आहे ना महावावर. बरं, मग तिथं मग आता पाणी फेकतो ना, बोलतो ना, तिथे जास्त पाणी आहे नदीत गोदावरीत, मग पाणी फेकतो तिथे. कुठं? अरे म्हणे साहेब, तुमचं हे अन्न जे तुमच्या तिथं स्वर्गात जाते, मग महापाणी काय तिथे जाणार नाही काय? महापाणी जाईल ना तिथे. म्हणे बापू हो, काही नाही रे, माणूस मेला सगळं गेलं. म्हणून हा भविष्यगामी लोकशिक्षक, भविष्यगामी futuristic leader of the society. आणि अशा माणसाच्या संदर्भामध्ये आपण आज या ठिकाणी एक सुंदर असं छोटेखानी का होणार पुस्तक या ठिकाणी मोगलेवरांनी, सुधाकरराव आमचे मित्र होते, म्हणजे मी थोडासा ज्युनियर होतो पण मित्र होते, त्यांनी सुद्धा एक पुस्तक याच्यावरती लिहिलं आहे. त्यांचं गाडगे महाराजांवरचं पुस्तक आणि उल्हास मोगलेवरांचं पुस्तक, हे दोन्ही पुस्तकं जर वाचनीय तर आहेच आहे, पण माणसाला एक नवीन दृष्टी आणि नवीन आकलन शक्ती देण्याचं काम. आणि खरा देव कुठे आहे? खरा देव पूजेत नाही, खरा देव माणसाच्या सेवेत आहे. भुकेल्याला अन्न द्या. 10 कमांडमेंट्स येशू ख्रिस्तांनी सांगितले, तर दशसूत्री ही गाडगे महाराजांनी सांगितली. भुकेल्याला अन्न, वस्त्राला याला त्याला अन्न, त्याला वस्त्र, निवारा, हा रोग्याला औषध, अलग लक्षात, स्त्रियांना अभय, या प्रकारचे जर कामं केली तर देव तुमच्यातच आहे, देव तुमच्यात आहे. घेऊन पंगू आपल्या पाठी आंधळ्याची होतो काठी, घेऊन पंगू आपल्या पाठी आंधळ्याची होतो काठी, त्याच्यासाठी देव त्याच्यासाठी अंतरी निज हृदयाला, देव अंतरी निज हृदयाला, पायाखाली त्याच्यासाठी देव अंतरी निज हृदयाला. इतकं देव त्या माणसाचं कौतुक करतो. हा देव आपल्यात आहे, त्या देवाला जागरण्याचं काम, जाग करण्याचं काम आणि खऱ्या अर्थाने असं काहीतरी व्हावं अशी कल्पना आहे. म्हणून असे जगावे छाताडावर आव्हानांचे नेऊन उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, कामं त्यांना करू द्या, हजारो कोटी दूर आहे. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, जीवन जगताना हौस करावी स्वप्नांची. असते ज्यांची अगम्य इच्छा, असते ज्यांची अगम्य इच्छा, मार्ग तयांना मिळते सत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला. पण पाय असावे जमिनीवर, पाय असावे जमिनीवरती, काळीज काढून पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना आणि हसू असावे ओठावरती, काळीज काढून देता.
काळीज काढून देताना आणि संकटाला मग ठणकावून सांगावे, अरे आता ये बेहतर. नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे तर आयुष्याला द्यावे. असेही काही करून जावे दुनियेतून या जाताना, असेही काही करून जावे दुनियेतून या जाताना, गहिवर यावा सर्व लोकांना निरोप शेवट देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला.